Disaster types and effects.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर MILIND KAKADE, विद्या प्रतिष्ठानचे कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय, विद्यानगरी, बारामती. आपत्ती व्यवस्थापन या पाचव्या रिफ्रेशर कोर्स कोर्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मला आपत्ती व्यवस्थापनावर रिफ्रेशर कोर्स करण्याची संधी डॉक्टर राम चव्हाण सर, पाटील सर आणि गौरव जाधव सर यांनी दिली, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आपत्ती व्यवस्थापनाविषयी भरपूर काय आता माहिती मला मिळालेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ करण्याची मला त्यातून प्रेरणा मिळालेली आहे. आपत्ती व्यवस्थापन याविषयी आपण जरा थोडं समजून घेऊ. निसर्गाने किंवा मानवाने निर्माण केलेल्या संकटाचा समाज किंवा पर्यावरणावर होणाऱ्या प्रतिकूल परिणामावर शास्त्रीयदृष्ट्या योग्य उपाययोजना करणे म्हणजे आपत्ती व्यवस्थापन होय, असंही आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. मानव आणि आपत्ती यांचा संबंध अनादी काळापासून म्हणजे म्हणजे भूतकाळापासून आलेला आहे आलेला असून त्यामुळे मानव जीवन प्रचंड प्रमाणात स्थित्यंतर करून आणलेले आहे. भविष्यात असतील मानवाने निसर्गाने केलेले हस्तक्षेप आणि त्यामुळे पर्यावरणात झालेला बिघाड यामुळे मानवास अनेक आपत्तींना तोंड द्यावे लागत आहे. एकविसाव्या शतकामध्ये मानवाने केलेले विविध शोध आणि मानवाच्या हस्तक्षेपामुळे निर्माण झालेल्या निर्माण आपत्ती निर्माण होते. आता आपत्ती व्यवस्थापन नेमकी त्याची व्याख्या कशी आहे ते आपण बघू. भारतीय राज्यघटनेनुसार प्रत्येक व्यक्तीस आपल्या सजीव आणि मालमत्ता सुरक्षित राखण्यासाठी अधिकार दिला आहे.
त्याचा त्या बरोबर राष्ट्रीय एकात्मता आणि सुरक्षितता राखणे ही प्रत्येक व्यक्ती आणि संस्थेची मूलभूत कर्तव्य असल्यामुळे साहजिकच आपत्ती निवारणाची जबाबदारी सरकार आणि प्रत्येकाच्या प्रत्येक नागरिकाची आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपत्ती व्यवस्थापन या संकल्पनेत नियोजन, जबाबदारी, जोखीम, कामगिरीचे व्यवहारिक, वित्तीय संदेश आणि माहितीचे व्यवस्थापन इत्यादीचा समावेश आपल्याला करता येईल. आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच नुसार सातत्य व एकात्मिक योजनेत प्रक्रियेत व्यवस्थित रचना, सहकार्य आणि प्रतिसाद, आपत्तीचा संभाव्य धोका प्रतिसाद, आपत्ती तीव्रता कमी करणे, शब्द सबलीकरण करणे, पूर्वतयारी करणे, तत्पर प्रतिसाद, आपत्ती परिणामाची तीव्रता, व्यापकता, प्रतिसाद पाहणे, स्थित्यंतरित मदत व बचाव कार्य, पुनर्वसन व पर्यावरण इत्यादीचा आवश्यक किंवा संयुक्त उपाययोजना म्हणजे आपत्ती व्यवस्थापन असं त्याला म्हणता येईल. मग आता आपत्तीचे दोन प्रकार आपल्याला सांगता येतील. एक म्हणजे नैसर्गिक आपत्ती. या आपत्तीमध्ये अतिवृष्टी, महापूर, भूकंप, सुनामी, वेगवेगळे वादळे, दरड कोसळणे, हिमपात. आता एक नुसताच हिमपात हिमपात झाला तो तुम्हाला तर माहितच आहे. मानवी अविचार, नैसर्गिक रोगराई, वनवे, ज्वालामुखी उद्रेक, उल्कापात, वीज कोसळणे, अवर्षणे इत्यादी या ठिकाणी आपल्याला समावेश करतात किंवा ते त्या प्रकारच्या आपत्ती आपल्याला सांगता येते. दुसरी आपत्ती आहे मानवनिर्मित आपत्ती. ही सगळ्यात मेजर आपत्ती आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. ती म्हणजे चेंगरा चिंगरी. तुम्ही पाहता चेंगरा चिंगरी वेगवेगळ्या मंदिरामध्ये चेंगरा चिंगरी होते, ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. नंतर आग लागणे, वनवा वगैरे तुम्हाला माहित आहे, ह्याच्यामध्ये वनवा लागतो, वनवा लागला की ती आग लागते. नंतर घरगुती उपाय, घरगुती अपघात, गॅस वगैरे, गॅस गळती होणे, सिलेंडर स्फोट होणे, हे घरगुती उपाय आपल्याला सांगतात. नंतर वायू गळती, इमारत कोसळणे, रेल्वे अपघात, हवाई अपघात, जलवाहतूक अपघात, अणुभट्टीतील किरणोत्सर्ग, युद्धे, आर्थिक कारवाया, पर्यावरणाचा ऱ्हास, माहिती तंत्रज्ञानासंबंधी गुन्हे इत्यादीचा या ठिकाणी आपल्याला समावेश करता येईल. हे झाले दोन प्रकारचे आपत्तीचे आपत्ती प्रकार या ठिकाणी आपल्याला सांगता येते. आपत्ती या महत्वपूर्ण समस्या तीव्रता ही कमी करणे शक्य नसली तरी शास्त्रीय ज्ञान वापरून उपलब्ध संसाधनाच्या सहाय्याने आपत्ती व्यवस्थापन आपल्याला करता येईल. आपत्तीचे स्वरूप, क्षमता, ठिकाण, कालावधी, कारणे, पूर्वकालीन क्षमता व विस्तार यावर आपल्याला त्याचा प्रकाश टाकता येईल. मनुष्यहानी, वित्तहानी, शेतीचे दैनंदिन व्यवहार आणि वातावरणाचे परिणाम यावर आपल्याला सगळ्यात जास्त प्रतिकूल परिणाम आपल्याला पाहता येईल.
बॉम्ब स्फोट, भूकंप, रोगराई यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत जातं हे आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे आपत्तीचं किती किती भयानक आहे ते आपल्याला सांगता येईल. आपत्ती संबंधित सामाजिक संस्थांशी त्याचा त्यामुळे संपूर्ण मानव जीवनाचा धोकादायक परिणाम होतो. अर्थशास्त्र सगळ्यात जास्त अर्थशास्त्रावर आपत्तीचा परिणाम झालेला आपल्याला सांगता येईल. बाजार बाजार व्यवस्था पूर्ववत व्हायला वेळ लागतो. समाजशास्त्राने सामाजिक व्यवहार किंवा यांच्या कार्य पुढे ढकलणे लागते. क्रांतिकारी त्या भागातील संपूर्ण नामच होते. आपत्ती व्यवस्थापनाची गरज काय आहे याविषयी थोडीफार आपण माहिती जाणून घेऊया. अगदी व्यक्ती शारीरिक, मानसिकदृष्ट्या, भौतिकदृष्ट्या कोणत्याही संकटात मत करता तयार असली तरी आपत्कालीन आलेल्या संकटांनी खचून न जाता ती उत्तम करता मला दृष्ट्या समोर जाऊन आपत्ती आपत्ती कशा कोण कोणत्या परिस्थितीत निर्माण होते ते उदाहरण तीव्रता, काय उपाययोजना करायची याची माहिती करून दिली. आपत्ती पूर्वनियोजन करणे काय करावे, प्रत्यक्ष आपत्ती मानवी वर्तन कसे असावे, नंतर जबाबदारी काय असावी, ही त्यांनी सर्व प्रश्न उत्तरे आपल्याला या आपत्ती व्यवस्थापन या कार्यक्रमामध्ये घेता येईल. म्हणजे पर्यावरण, सामाजिक, आर्थिक, राजकीय स्थिती, पक्षाची स्थिती या यावर आपत्तीचा किती परिणाम मोठा परिणाम झालेला आहे. आता भौगोलिक क्षेत्र जर पाहिलं आता आपत्तीला आपत्ती आणि विकास यामध्ये आपल्याला चित्र या ठिकाणी दाखवलेलं आहे. विकास आणि आपत्ती चक्र, आपत्तीमुळे परिसराचा संपूर्ण विध्वंस होतो. नंतर आपत्तीनंतरची परिस्थिती प्रगती कशी वेगाने कमी होते, त्या वेग कमी होते. आपत्ती आणि विकास आणि आपत्ती प्रगती, प्रगती जेवढी जास्त तेवढी संकट संकटाची तीव्रता जास्त असे आपल्याला म्हणता येईल. नंतर प्रगतीमुळे आपत्ती निर्माण होते असे आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. समुद्र किनारी, नदी किनारी, धरणाजवळ सर्वात जास्त पूर क्षेत्र निर्माण होतं, महापूर येतो, अतिवृष्टी, चक्रीवादळ धोका निर्माण समुद्रात. तर भरगच्च वस्तीमध्ये शाळा, पेट्रोल पंप अशा भागात आग लागणे, आलेला धोका आणि डोंगरा भागात दरड कोसळणे अशी घटना दिसून येते. या आपत्तीची तीव्रता किती हे मोबाईल काही चांगले आहे, त्यामुळे आपल्याला ते माहितीच नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. Thank you. नमस्कार.